amravatiच्या जुन्या बायपास यशोदा नगर ते चपराशीपुरा जाणाऱ्या रोडवर चारचाकी अचानक उभ्या ट्रकमध्ये शिरली. शहरात यशोदानगर ते चपराशीपुरा जाणाऱ्या रोडवर सकाळी साडेआठ वाजता फॉरेस्ट कॉलनी जवळ स्मशानभूमी आहे. त्या रोडवर मोठ्या प्रमाणात फुटपाथवर ट्रक उभे असतात. रोडच्या दोन्ही साईडला मोठ्या प्रमाणात ट्रक उभे करून ठेवले आहेत. सकाळीच शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची रोडवर गर्दी असते व स्कूल व्हॅन, ऑटोसुद्धा शाळेत नेण्यासाठी या रोडने जात असतात. रोडवर उभी असलेली हे ट्रक अपघाताला निमंत्रण देत आहेत. उभे असलेले ट्रक वाहतुकीला अडथळा होत आहेत. मात्र फुटपाथवरून कोणाला चालता येत नाही. अशी एखादी घटना घडली तर याला उभे असलेले ट्रक मालक जबाबदार आहेत. त्यावर कारवाई कोण करणार? शहर वाहतूक विभाग याकडे दुर्लक्ष करत असून आज सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास उभ्या ट्रकला नेक्सा बलेनो मारुती कंपनीच्या चारचाकीने जोरदार टक्कर दिली असून चालकाला कोणतीही दुखापत झाली नाही, मात्र गाडीचा चुराडा झाला आहे. रॉंग साईडने येत असलेल्या महिलेला वाचवण्यासाठी भरधाव वेगात असलेली कार ही उभ्या ट्रकला जाऊन धडकली, मात्र कोणालाही दुखापत झाली नाही. या रोडवर उभ्या असलेल्या ट्रकावर वाहतूक विभाग कारवाई करणार का, आता हे पाहणं महत्त्वाचं ठरत आहे.